नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. महाराष्ट्र केसरी पहिला सिकंदर शेखची हवा कमी झाली असं आपल्याला नाही वाटत का मित्रांनो? सिकंदर शेखला दुखापत झाली आणि सिकंदर कुस्तीपासून दूर जायला मित्रांनो. तर सिकंदर शेखला जेव्हा दुखापत झालेली होती मित्रांनो, तेव्हा कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन सिकंदरची कुस्ती बघण्यासाठी फार प्रयत्न करायचे मित्रांनो. कुस्ती मैदान दूर असो या जवळ, पण नजर असायची मित्रांनो आजची सिकंदरची कुस्ती. आणि सिकंदरला बघण्यासाठी कुस्ती प्रेमीची जी काही ओढ लागली होती मित्रांनो, ती आता कमी झालेली दिसते मित्रांनो. कारण सिकंदर शेखला दुखापत झाली आणि सिकंदर एक वर्ष कुस्तीपासून दूर होता मित्रांनो. आणि सिकंदरने पुन्हा आता तयारी सुरू केली आणि सिकंदर पुन्हा आता कुस्ती मैदानमध्ये सिकंदरची आता कुस्ती आता आपल्याला पुन्हा बघायला भेटू लागली मित्रांनो. तर सिकंदरची हवा कमी झाली असं मला वाटतं मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो? सिकंदर पहिल्यासारखा अजून जोरदार कुस्ती करणार, सिकंदर शेख पहिल्यासारखा अजून तुफानी कुस्ती करणार असं आपल्याला वाटतं का मित्रांनो? भारताचा एक नंबरचा पैलवान आहे सिकंदर शेख आणि सिकंदर शेखने भल्या भल्या पैलवानला दिवसाला आसमान दाखवण्याचं काम केलेलं आहे. तर सिकंदरला दुखापत झाली आणि सिकंदर थोडा कुस्तीपासून दूर होता, त्यामुळे सिकंदरचा खेळ थोडा कमी झाला आणि सिकंदरची हवा कमी झाली असं वाटतं. पण सिकंदर शेख पुन्हा जोरदार तयारी करणार आणि कुस्ती मैदानामध्ये अजून सिकंदरची हवा अजून जास्त वाढणार आहे मित्रांनो असं वाटतंय मित्रांनो. कारण सिकंदर शेख एक तुफानी पैलवान, एक जिगरबाज पैलवान आहे आणि सिकंदर शेखची हवा पूर्ण दुनियामध्ये अजून फिरणार आहे मित्रांनो. तर आपल्याला काय वाटतं मित्रांनो, सिकंदर शेख पहिल्यासारखा अजून सिकंदरची हवा चालेल का, सिकंदरचा खेळ कमी होईल? आपल्याला काय वाटतं मित्रांनो, नक्की कमेंट करा इन्फो युट्यूब चॅनलवरती.